हाय, हॅलो, नमस्कार. Organic Balcony Garden तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि कालच आपण आपल्या चॅनलचा फर्स्ट टप्पा किंवा फर्स्ट स्टेप आपण कंप्लीट केलेले आहे, ते म्हणजे एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. आणि तुम्ही जो सपोर्ट केला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार. आणि असाच तुम्ही इथून पुढेही सपोर्ट करणार आहात आणि करत राहाल, कारण आता आपण एक हजारचा टप्पा जस्ट पार केलेला आहे. तर आपण इथेच न थांबता त्याच्या पुढे दहा हजार, एक लाख असे आपण ग्रोथ करतच राहणार आहोत आणि ती ग्रोथ मी तुमच्या सोबतच करणार आहे. तर जो आता सपोर्ट केला तसाच तुम्ही पुढे सपोर्ट करा. जे नवीन व्ह्युअर्स आहेत तर त्यांनी सुद्धा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्वंदाच्या कळ्या गळती कशामुळे होते किंवा पानं पिवळी पडण्याची कारणं काय आहेत तर ते मी सांगणार आहे. जी चार पाच कारणं आहेत तर त्याच्यावरती जर काही तुम्ही काम केलं तर तुमच्या जास्वंदाची कळ्या कधीही गळणार नाहीत किंवा फुलं कधीही गळणार नाहीत आणि त्याला जास्तीत जास्त फ्लॉवरिंग होणार आहे. जसं आता तुम्ही माझ्या माझ्या समोर बघत आहात की हे बघा, असे असे छान मस्त असं त्याला फ्लॉवरिंग झालेलं आहे. तर असं फ्लॉवरिंग होण्यासाठी काय केलं पाहिजे, तर तुम्ही एप्रिलमधला माझा जर काही व्हिडिओ बघितला नसेल तर तो अवश्य बघा की एप्रिलमध्ये मी ह्या झाडाला रिपॉटिंग केलेलं होतं आणि खतं घातली होती आणि प्रुनिंग सुद्धा भरपूर केलेलं होतं. त्यावेळेस तुम्ही माझं झाड बघितलं असेल तर तुम्हाला म्हणजे विश्वास वाटणार नाही की हेच ते झाड आहे, कारण त्यावेळेस एवढी त्याची कंडिशन खराब झालेली होती, त्याला पानं कुठेही दिसत नव्हती. कळ्या येत होत्या, फुलं येत होती, पण एक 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 दोन दोन असे कळ्या येत होत्या, म्हणजे एखादी दुसरी कळी अशी येत होती, एवढ्या भरगच्च अशा कळ्या येत नव्हत्या. आणि म्हणून मी ते रिपोर्टिंग केलं, कारण वर्ष दीड वर्ष ते झाड एकाच कुंडीमध्ये होतं आणि त्याची मुळं ही पूर्णपणे खालीपर्यंत गेलेली होती. त्या काही खतं मी टाकत होते तर ती मुळापर्यंत पोहोचत नव्हती आणि त्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होत नव्हती. तर आता कळ्या गळण्याचं किंवा पानं पिवळी पडण्याचं कारण कोणकोणती आहेत, तर पहिलं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे का तुम्ही झाडाला पाणी जास्त देत असाल. आता पावसाळा सुरू आहे आणि पावसामध्ये जर काही तुमची कुंडीमध्ये झाडं असतील आणि तुम्ही जर काही माती वगैरे मोकळी करत नसाल तर काय होतं, माती घट्ट होते आणि पाणी साठून राहतं आणि पाणी साठून राहिल्यामुळे मुळं कुजतात आणि झाड ते खराब होतं. दुसरं कारण आहे की एक तर पाणी कमी घालत असाल, जर पावसामध्ये झाडं नसतील, आतल्या साईडला असतील तर तुम्ही त्याला अगदीच पाऊस आहे, थंड वातावरण आहे म्हणून पाणी द्यायचंच नाही असंही करू नका, तर त्याला वेळच्या वेळेला पाणी दिलं पाहिजे. म्हणजे एक दोन दिवस आड. आता तुमच्या इकडे ऊन आहे की पाऊस, आता आमच्या इथला बघितलात तर मला वाटते सोळा मे पासून आतापर्यंत दिवस ना रात्र पाऊस सुरू आहे, त्यामुळे आम्हाला पाणी घालण्याची काही गरज नाही. पण माझी झाडं आतल्या साईडला आहेत तर मी दोन दिवसांनी वगैरे पाणी घालते. म्हणजे तुम्ही माती जस्ट ओली राहिली पाहिजे, खूप अशी ओली राहता का म्हणे, म्हणजे खूप चिखल करायचा नाहीये, पण अशी माती राहिली पाहिजे असं तुम्ही पाणी घालायचं आहे.
आणि तिसरं कारण म्हणजे जर तुम्ही खत जास्त घातलं, खत जास्त घातलं तर झाड स्ट्रेसमध्ये येतं आणि ते खत जास्त पडल्यामुळे जर काही तुम्ही केमिकल खतं ही जास्त घातली, जास्त प्रमाणामध्ये घातली तर झाड झाडांच्या मुळ्या हे जळून जातात, म्हणजे झाड त्याच्यामुळे पूर्णपणे पानं वगैरे पिवळी होतात, कळ्या गळतात आणि झाड मरण्याची सुद्धा त्याच्यामध्ये शक्यता असते. शक्यतो ऑर्गॅनिक खतच घालायची आणि जरी तुम्ही केमिकलयुक्त खतं वापरलात तर ते सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये अगदी वापरायचं, नॉमिनल वापरायची, अदरवाईज ऑर्गॅनिक खतच घालायचे. म्हणजे झाडाला खतं घालत असताना जास्त एकदम किंवा जास्त प्रमाणामध्ये खतं घालायची नाही. त्यानंतरचं जे कारण आहे तर ते म्हणजे सीझन बदलला, वातावरण बदललं तरी सुद्धा झाडांच्या वरती झाडा स्ट्रेसमध्ये येतात. आणि पण हे शक्यतो आता थंडीमध्ये होतं आणि उन्हाळ्यामध्ये होतं. सध्या पावसामध्ये हा प्रॉब्लेम येत नाही. नर्सरीतून झाड आणलं, ते लावलं, पण त्याच्याकडे अजिबातच लक्ष देत नाही आहेत, त्याला अजिबातच पाणी खत घालत नाही आहेत, तरी सुद्धा खत अजिबातच नाही घातलं तरी सुद्धा झाडाला फुलं किंवा पानं त्याला जास्त येत नाहीत, कारण त्यांची ग्रोथच होत नाहीये. आणि म्हणून झाडाला आपल्याला जसं रोज जेवणाची किंवा न्यूट्रिएंट्सची गरज असते तसंच झाडाला सुद्धा संपूर्ण त्याला आवश्यक आहे ती सगळी न्यूट्रिएंट्स मिळाली पाहिजेत तरच झाड त्याची ग्रोथ ही चांगली करतं. आणि म्हणून तुम्ही खत घालायचं आहे पण ते जास्त घालायचं नाही. तर ह्या चार पाच गोष्टी जर काही तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचंही झाड असंच अगदी हिरवगार, बघितलं तुम्ही अगदी किती डार्क कलरचं म्हणजे डार्क ग्रीन कलर आहे आणि त्याला शाईन सुद्धा बघा पानांना किती मस्त आहे आणि कळ्या तर भरपूरच आलेल्या आहेत. प्रत्येक फांदीला तुम्हाला इथे कळ्याने भरलेली तुम्हाला फांदी दिसेल. हे बघा, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण प्रत्येक फांदीला कळ्या ह्या आलेल्या आहेत. तर असं तुमचंही झाड चांगलं वाढेल जर ह्या तुम्ही टिप लक्षात घेतलात तर. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जास्वंदाची काळजी घ्या. तर आता माझ्या जास्वंदाला फ्लावरिंग हे झालेलं आहे. तर फ्लावरिंग झाल्यानंतर आत्ता कोणती खतं द्यायची तर आत्ता आपण बघूया की या झाडाला मी कोणती खतं देणार आहे. तर चला मग आपण बघूया. इकडे बघा, इकडे हा गुलाब आहे. तर गुलाबाला सुद्धा छान असा कळा आलेला आहे, रेड कलरचा गुलाब आहे, येलो कलर सुद्धा आहे, त्यालाही फुलं आलेली आहेत आणि ऑरेंज कलरचा, पण मी ते आता इथे घेतली नाहीत कारण काय होतं कोणत्या सगळ्या उचलून घ्याव्या लागतात आणि म्हणून मी ते इकडे आणले नाहीयेत. पण गुलाब सुद्धा माझी खूप छान त्यांची ग्रोथ होते आणि जास्वंद सुद्धा मस्त त्याची ग्रोथ होते. ही जी जास्वंद आहे तर ही वेगळ्या प्रकारची आहे. तर याचे कळे बघा, एकदम असे छोटे छोटे कळे आहेत. हे अबोली सारखं याला फुल येतं. आणि दुसरं अजून एक आहे, म्हणजे अजून दोन जास्वंद आहेत. एक म्हणजे पूर्णपणे व्हाईट कलरचा आहे आणि दुसरं म्हणजे पिंक कलरचा आहे. तो सुद्धा कलर खूप मस्त आहे. आणि हे सुद्धा बघा कळ्याने भरलेलं आहे, एकही कळा गळालेला नाहीये.
कळ्यागळतीचं महत्त्वाचं कारण म्हणजे मिलीबग्स. जास्वंदावरती खूप प्रमाणात मिलीबग्सचा अटॅक होतो आणि त्यासाठी तुम्ही खायचा सोडा आणि एखादा लिक्विड सोप यांचं मिश्रण करून त्यावरती फवारणी करू शकता. मिलीबग आहे आणि बघा, मी आता त्याला अंगठ्यावरती घेतलं आहे तर कसं चालतं आहे ते तुम्हाला दिसत असेल हालचाल त्याची. तर असे हे मिलीबग्स असतात आणि याच्यामुळे सुद्धा कळी गळती होते. मिलीबग्स हे पानातला आणि कळीतला पूर्ण रस शोषून घेतात आणि त्यामुळे कळ्या गळतात. आता हे वेगळ्या टाईपचं जास्वंद आहे, कमी आहे उंचीला. आता आपण खत घालूयात. तर खत घालताना पहिल्यांदा आधी आपण माती मोकळी करून घेतली पाहिजे, कारण माती घट्ट असेल तर मुळापर्यंत खत पोहोचणार नाही आणि पाणीसुद्धा साठून राहील. तर हे आहे ह्युमिक ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड हे अर्धा चमचा मी आता ह्या दोन्ही जास्वंदांना घालणार आहे. ह्युमिक ॲसिडमध्ये जे सगळे सत जीवनसत्व असतात जे झाडाला हवे आहेत किंवा सगळी पोषक द्रव्य असतात झाडासाठी आवश्यक असणारे ह्युमिक ॲसिड. आणि तुमच्याकडे दुसरं एक खत असायला पाहिजे ते म्हणजे सीवीड. सीवीड आणि ह्युमिक ॲसिड हे झाडांच्यासाठी खूपच आवश्यक आहे आणि तो आपण जर काय गार्डनिंग करतो तर ही दोन खतं आपल्याकडे असायलाच पाहिजेत. तर आता ही दोन्ही खतं मी आत्ता देणार नाही आहे, तर मी आत्ता फक्त ह्युमिक ॲसिड देणार आहे आणि दुसरं खत देणार आहे ते म्हणजे पोटॅशियम. कारण आता तुम्ही बघत असाल की माझ्या दोन्ही झाडांना कळ्यांनी भरलेलं आहे, त्यामुळे त्याला आता पोटॅशियमची गरज आहे आणि म्हणून पोटॅशियम आणि कॅल्शियम हे दोन्ही खतं मी देणार आहे. कारण कॅल्शियम जर नसेल तरीसुद्धा झाडांच्या कळ्या गळतात आणि म्हणून कॅल्शियम हे आवश्यक आहे. मग कॅल्शियमसाठी तुम्ही चॉकची पावडर पण देऊ शकता किंवा अंड्याची टरफलं बारीक करून ती सुद्धा त्याची पावडर करूनही तुम्ही झाडांना देऊ शकता. मी आता इथे देणार आहे stone dust stone dust powder आणि हे एक चमचा मी प्रत्येक झाडाला एक एक चमचा याप्रमाणे घालणार आहे.
दोन्ही झाडांना
कॅल्शियम हे झाडांसाठी अतिशय आवश्यक असतं आणि हे स्टोन डस्ट एक एक चमचा घातल्यामुळे त्याची कॅल्शियमची पूर्तता होणार आहे.
नंतर
आता आपण पोटॅशियम टाकणार आहोत, कारण कळ्यांनी झाड पूर्ण भरलेलं आहे आणि त्याचं मोठ्या फुलांच्यामध्ये रूपांतर व्हायचं असेल तर त्याला पोटॅशियम हे अत्यंत आवश्यक आहे. बाकी तुम्ही कोणतीही खतं घातली आणि पोटॅशियम घातलं नाही तर कोणत्याही फ्लॉवरिंग आणि फ्रुटिंगच्या झाडाला हे फ्लॉवरिंग आणि फ्रुटिंग हे होणारच नाही. त्यामुळे पोटॅशियम हे तुम्ही झाडांना घातलंच पाहिजे. जर तुमच्याकडे रेडीमेड पोटॅशियम नसेल तर तुम्ही कांद्याची सालं पाण्यामध्ये भिजत घालून ते पाणीसुद्धा घालू शकता. आता आपण घालूयात झाडांना पाणी आणि इथे आपलं खत देऊन पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर दोन दिवसानंतर हे बघा मस्त असं गुलाबी रंगाचं फूल आलेलं आहे जास्वंदाला आणि हे आहे ते आपल्या ऑरेंज कलरच्या रेग्युलर जास्वंदाला. किती छान कलर आलेले आहेत, दोन्ही कलर मला मस्त मिळालेले आहेत, म्हणजे मी घेतलेले आहेत म्हणा. आणि अशी फुलं जर काही आपल्या झाडावरती बघितली तर किती मस्त वाटतं बघा. आणि गुलाबालासुद्धा जो कळा होता तर तो कळा आता फुललेला आहे आणि हे ऑरेंज कलरचं गुलाब आहे, त्याला हे दोन फुलं आलेली आहेत.
Thank you so much.